हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खास सोलापुरी स्टाईल हिरवी मिरची ठेचा. एकदम झणझणीत आणि चमचमीत हा ठेचा तीन मिनिटात तयार होतो आणि ज्वारीच्या भाकरीसोबत त्याची चव अगदी भन्नाट लागते. पारंपरिक सोलापुरी ठेच्यात लसूण आणि शेंगदाण्यामुळे एकदम वेगळीच चव येते. हा ठेचा वरण भात पराठा सोबत अगदी भन्नाट लागतो. तसेच ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य घरात सहज उपलब्ध असते. फ्रेंड्स, सोलापुरी ठेचा शॉर्ट मी टाकलेला होता, त्याचे लाईक पाहून मला असं वाटलं की ह्याचा व्हिडिओ डिटेलमध्ये बनायला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. आता गॅस पेटवून त्यावर तवा गरम करूयात. गरम तव्यावर मिरच्या टाकून चमच्याच्या साहाय्याने सारखे हलवत राहूया, जेणेकरून मिरच्या सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजल्या जातील. मिरची विकत घेत असताना पोपटी रंगाची घ्यायची, काळ्या रंगाची घ्यायची नाही, कारण काळ्या रंगाच्या मिरच्या ह्या खूप तिखट असतात. आता आपण शेंगदाणे ऍड करून घेऊया. तुम्हाला जर मिरच्या कमी तिखट हव्या असतील तर काही मिरच्यांचे बी देखील काढून वापरू शकता. यानंतर सोललेला लसूण ऍड करूया. हे सर्व छान एक मिनिटापर्यंत परतून घेऊ. नंतर यामध्ये एक चमचा तेल घालूया. ठेचा जास्त दिवस टिकवायचा असेल तर तेलाचा वापर जास्त करायचा. हा ठेचा फ्रीजमध्ये नॉर्मली दोन ते तीन दिवस राहतो. आता हे सर्व जिन्नस छानपैकी भाजून झाले आहेत. यानंतर मिक्सरच्या भांड्यात सगळे जिन्नस काढून घेऊयात. माझ्या आजीकडे ना मिक्सर होता ना गॅस, पण ती खूप छान ठेचा बनवायची. तिच्या हातची चव अप्रतिम होती. आजही ठेचा आमच्या घरात बनवला जातो आणि सगळे ते आवडीने खातात. तुम्ही या ठेच्यामध्ये कांदा देखील ऍड करू शकता. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊया. तसेच हे सर्व जिन्नस जास्त मोठे किंवा बारीक वाटायचे नाहीत, ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. हा आपला ठेचा ओबडधोबड वाटून तयार आहे. आता फोडणीसाठी गरम तव्यात एक चमचा तेल घालून यामध्ये अर्धा चमचा जिरे ऍड करू. जिरे छान तडतडेपर्यंत भाजून घेऊया. नंतर यामध्ये मिक्सरला वाटलेला ठेचा ऍड करूया. ठेचा जास्त बारीक किंवा मोठा वाटलेला छान लागत नाही, त्यामुळे मध्यम आकाराचा वाटून घ्यायचा. माझी आजी मला नेहमी सांगायची, घरात भाजी नसेल तर मिरचीचा ठेचा बनवायचा आणि मस्त भाकरी सोबत खायचा. मिरच्यांना चिरा पाडल्यास तेलात भाजताना त्या फुलत नाहीत आणि आतपर्यंत चांगल्या शिजल्या जातात. ठेच्याला फोडणी देताना तुम्ही मोहरी, हिंग, हळद आणि कढीपत्ता घालू शकता. आता आपण चवीनुसार मीठ ऍड करूयात. ठेच्यात लसूण, जिरे आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे किंवा तीळ घातल्यास स्वाद अधिक चविष्ट लागतो. आणि ठेचा जास्त दिवस टिकवायचा असल्यास मीठ किंचित जास्त घाला आणि घट्ट झाकणाच्या काचेच्या बाटलीत ठेवा. हा ठेचा मिक्सरमध्ये न वाटता तुम्ही खलबत्त्यात किंवा तांब्याच्या साहाय्याने वाटू शकता. याची चव अजूनही भन्नाट लागते. आता आपला गरमागरम झणझणीत चमचमीत ठेचा तयार झाला आहे. चला तर मग सर्व करूया. जर हा झणझणीत ठेचा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच भन्नाट पदार्थ शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आणखी ठेच्याचे प्रकार बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.